आपण पाहत आहे M24 news.
Shri Dhondiraj Maharaj पलूसच्या पावन नगरीमध्ये आम्ही साकारली आहे निसर्ग सिटी. या निसर्ग सिटीच्या अभूतपूर्व यशानंतर आता आम्ही श्री चौंडेश्वरी देवीच्या पावन स्पर्शाने पावन झालेल्या आष्टानगरीमध्ये घेऊन येत आहोत Elegance Villa 2 BHK bungalow project. या प्रोजेक्टची खास वैशिष्ट्ये म्हणजे अगदी हाकेच्या अंतरावरती असणारे पोलीस स्टेशन, ज्ञानाचे भंडार रयत शिक्षण संस्था, तर काही अंतरावर नगरपालिका मार्केट. याशिवाय सिटीमधील रस्ता डांबरीकरण असणार, अंडरग्राऊंड ड्रेनेज, वास्तुशास्त्रानुसार बांधकाम, सर्व बांधकाम हे कुंभारी वीटमध्ये, नामांकित कंपन्यांचे स्टील, सिमेंट, कलर वायडिंग व प्लंबिंग मटेरियल हे सर्व उत्कृष्ट दर्जाचे. मग वाट कसली बघताय? आजच आपले बुकिंग करा आणि एलिगन्स विला 2 BHK bungalow प्रोजेक्टच्या माध्यमातून आपल्या स्वप्नातील घराचे स्वप्न साकार करा.
महाविकास आघाडीला देवेंद्र फडणवीस नावाचा भस्म्या रोग झाला आहे, आमदार सदाभाऊ खोत यांचे वक्तव्य. शरद पवार हा अलीबाबा असून त्यांच्यासोबत जमलेले गडी हे 40 चोर आहेत. पवार साहेबांनी मराठ्याला आरक्षण दिलं का, असा सवाल करत विधान परिषद आमदार सदाभाऊ खोत यांनी महाविकास आघाडीवर कडाडून टीका केली. ते सांगलीच्या जत येथील पोलीस पाटील यांनी आयोजित केलेल्या राज्यस्तरीय अधिवेशन व शासन आभार मेळाव्यात बोलत होते. यावेळी बोलताना आमदार खोत काय म्हणाले ते पाहू.
तर भाऊ म्हटले ते बरोबर आहे, कारण शरद पवार हा अलीबाबा आहे आणि आता ते सगळं गडी जमवली ते नाही, ते 40 पवार आहेत, ती टोळी आहे. मी मागा म्हटलं तर अरे पवार साहेबांनी मराठ्यांना आरक्षण दिलं का? नाही दिलं. मराठाला आरक्षण देवेंद्र फडणवीसनं दिलं. EWS मधनं मराठ्यांना आरक्षण नरेंद्र मोदींनी दिलं. सारथी संस्था मराठ्यांसाठी देवेंद्र फडणवीसनं काढली. पवारांच्या लक्षात आलं ते जालिम औषध आहे, एकच गोळी देतंय, सगळं रोग बरं करतंय. आणि म्हणून सकाळ संध्याकाळ उठले की सगळे देवेंद्र फडणवीसवर बोलायला लागले. पवारांपासून संजय राऊतापर्यंत सगळ्यांना देवेंद्र फडणवीस नावाचा भस्म्या रोग झालाय, भस्म्या रोग. त्यांना दुसरं काय दिसत नाही. तुम्ही म्हणणार सदाभाऊ पोलीस पाटलाचं आपलं कसं काय वाजवायला लागलं या? त्याचं कारण आहे देवेंद्र फडणवीस नावाचा तारा या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आला नसता तर सदाभाऊ खोत सारखा आणि गोपीचंद पडळकर सारखा शेतकऱ्याची पोरं आमदार दिसली नसती.
आमदार दिसले नसतील. आमच्या जयंत पाटलांना जतचं बी डोळं लागला तर त्यानं साखर कारखाना घेऊन ठेवलाय. पोरग्याचा अभिषेक करता येईल का बघायला, पण त्याच्या लक्षात आलं जतमधली माणसं वणव्यासारखी आहेत, वादळात तरी होती. त्यानं गोगल गायचं पाय आत घेतलं. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये दोन वर्ग आहेत, एक प्रस्थापित आणि एक विस्थापित. जयकुमार गोरे साहेब असेल, मी असेल, पडळकर असेल, आम्ही विस्थापितांच्या बाजूचे नेते आहोत.